VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज. नागपूरची दीक्षाभूमी म्हटले तर भारत देशातील दलित, पीडित व शोषित आंबेडकरी समाजाची ऊर्जाभूमी आहे. आशिया खंडातील जगप्रसिद्ध स्थापत्य कलेतील उत्कृष्ट वास्तू ओळखली जाणारी दीक्षाभूमी ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची ऐतिहासिक कर्मभूमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या पाच लाख अनुयायासह हिंदू धर्माचा त्याग करून बौद्ध धर्माचा स्वीकार केला होता. परंतु ऐतिहासिक वारसा असलेल्या या पवित्र दीक्षाभूमीचे जतन करणे तर सोडा, तिला विद्रूप करण्याचे षडयंत्र नागपुरातील मनुवादी मनपा, एन आय टी आणि महाराष्ट्र शासनाचे कटकारस्थान सुरू आहे. श्रीलंकेवरून बोधिवृक्षाची फांदी आणून लावलेल्या पिंपळाच्या बोधिवृक्षाला व दीक्षाभूमीचे खालचे फाउंडेशन खिळखिळे करणाऱ्या भाजपा सरकारचा हा डाव आहे. अंडरग्राऊंड पार्किंगच्या नावाखाली या ठिकाणी होत असलेल्या अवैध खोदकामामुळे ऐतिहासिक दीक्षाभूमीचे अस्तित्व धोक्यात आले आहे आणि कधीही एवढे मोठे भव्य स्तूप पडू शकते अशी चिंता आंबेडकरी समाजामध्ये व्यक्त होत आहे. आधी अंबाझरी नागपूरचे डॉक्टर आंबेडकर सांस्कृतिक भवन पाडले आणि त्यानंतर आता दीक्षाभूमी सुद्धा उद्ध्वस्त करण्याचे कटकारस्थान येथील मनुवादी नेते करीत आहेत की काय, असा संशय आंबेडकरी जनतेमध्ये व्यक्त होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कर्मभूमी असलेल्या पवित्र दीक्षाभूमीला वाचवण्याची जिम्मेदारी आंबेडकरी समाजासोबतच आंबेडकरी नेत्यांचीही आहे आणि त्याचबरोबर भाजपच्या दावणीला बांधलेल्या आंबेडकरी नेत्यांसह संविधान रक्षणाचा पुळका आणणाऱ्या काँग्रेसच्या नेत्यांचीही ही जबाबदारी आहे. दीक्षाभूमी परिसरामध्ये होत असलेल्या खोदकामाबद्दल किंवा अंडरग्राऊंड पार्किंगबद्दल आंबेडकरी जनतेला कोणतीही माहिती येथील डॉक्टर आंबेडकर स्मारक दीक्षाभूमी कमिटीने सांगितली नाही किंवा याबद्दल कोणतीही हरकत मागितलेली नाही. कुठेतरी येथील डॉक्टर आंबेडकर स्मारक समितीमधील दलालांच्या वैयक्तिक स्वार्थापोटी आज आंबेडकरी समाजाचे अस्तित्व असलेले भव्य स्मारक असलेली दीक्षाभूमी स्वतःची ओळख हरवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. दीक्षाभूमी वाचविण्यासाठी आंबेडकरी समाजाला भव्य जनआंदोलन उभारण्याची आता काळाची गरज बनली आहे.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.